मुलुंडची बच्चे कंपनी खूप खुश आहेत. त्यांना पोपट पाहायला मिळतोय, डॉग जे आहेत ते पाहायला मिळते आणि इतकंच नाही तर पाच फुटाची पाल, अमेझॉन खोऱ्यामध्ये असलेली पाच फुटाची पाल जी आहे त्यांनी पाहिली आहे. आता ही जी पाल बघतोय ही पाच फुटाची आहे आणि हिचे रंग बघा किती छान आहेत. तर हे पाहा मुलुंडकरांना ही संधी उपलब्ध करून दिली आहे राजोल पाटील यांनी. राजोल पाटील या संजय पाटील यांच्या मुलगी आहे आणि ही लहान मुलं मुलुंडमधली एवढी खुश आहेत ना, आपण सगळा माहोल बघतोय की लहान मुलं लहान मुलांना जे प्राणी आवडतात ते इथे पाहायला मिळत आहे. तर या, या प्रदर्शनात काय काय ठेवण्यात आलंय, हे काय आहे बेटा? मजा आली? बरं वाटलं?
हा.
छान दिसतंय? मजा आली?
हा.
चला ही मुलं बघा, काय बघतोस तू, काय बघितलं तू?
मी साप बघितला.
साप बघितला, कसं वाटलं तुला?
छान, मस्त वाटला.
मस्त वाटलं. ते लहान मुलांच्या प्रतिक्रिया. पण या प्रदर्शनात नेमकं काय आहे हे विचारणार राजूल, मला सांगा, हे तुम्ही पहिलं कधी बघितलं होतं?
हे इग्वाना आहे. हे असं तर ॲमेझॉन, ब्राझील ॲमेझॉन फॉरेस्टमधून येतात आणि अ, आता इथे एक्झॉटिक ब्रीड म्हणून एक आहे. सो आणि अ, हे एक सहा वर्षाचं आहे. अ, खूप सुंदर असं प्राणी.
पण या प्रदर्शनात काय काय म्हणजे काय काय बघायला?
तुम्ही इथे डॉग्सचे व्हेरायटीज, कॅट्सचे व्हेरायटीज बघू शकता, रॉडेंट्स, reptiles, एवढेच बर्ड्सचे व्हेरायटीज आहे, कॅट्स आहेत, भरपूर प्रकारचे जे एक्झॉटिक ब्रीड्स आहेत जे आपल्याला रेग्युलरली असं बाहेर बघायला भेटत नाही, जे बघायला आपल्याला किंवा झूमध्ये जावं लागतं किंवा आपल्याला टेक्स्टबुक्स आणि आता यूट्यूब आणि सोशल मीडिया थ्रू बघायला भेटतात, ते आपण इथे लाईव्ह आणलेले आहेत सगळ्यांना.
यूट्यूब आणि सोशल मीडियामध्ये जे पाहायला लहान मुलं जे बघतात ते मुलुंडकरांसाठी ही संधी आहे. चला मला सांगा काय काय आहे इथे, इथे
तुम्ही इथे बघितलंच, हा इग्वाना आहे, जायंट इग्वाना. इथून आपण पुढे जाऊया. इथे आपल्याला विविध प्रकारचे birds जे आहेत ते बघायला भेटतील. हे शुगर ग्लायडर आहे, अ, एक प्रकारचं स्क्विरल आणि कांगरूच्या फॅमिलीमधून येतं आणि अ, ह्यांचे विंग्स आहेत, म्हणजे ते असे ग्लाइड करू शकतात. आणि हे नॉक्टर्नल आहेत, हे दिवसा जा झोपतात आणि रात्रीचे जागे असतात. ते आपण पिजन्सचे, कबुतरांचे प्रकार बघतोय जे नॉर्मली बघता बघायला भेटत नाही आणि हे अकरा अकरा बारा बारा तास अ, उडणारे अ, असे पिजन्स आहेत.
हे हे काय? बरं, हे किती दिवस हे प्रदर्शन होतं?
हे तीन दिवसाचं प्रदर्शन होतं, फ्रायडे, सॅटर्डे, संडे. आणि अ, तीन दिवसात आम्ही मॅक्झिमम ब्रीड्स इथे आणायचा प्रयत्न केला आहे, मॅक्झिमम एक्झॉटिक व्हेरायटीज आणायचा प्रयत्न केला आहे.
या या बॉटलमध्ये काय आहे?
हे स्कॉर्पिओ आहे, जे आपण क्रॅब बोलतो ना, लॉबस्टर, लॉबस्टरचा लॉबस्टरचा प्रकार आहे fish.
हे कुठल्या जातीचे आहेत? ओके, आता ही सुंदर बघा, ही पोप हे पोपट पॅरेट्स आहेत ना, हे हे पॅरेट्स आहेत.
किती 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 प्रकारचे पॅरट्स आहेत इकडे?
इथे एक दहा प्रकारचे पॅरेट्स आहेत.
आणि हे आता ही कोण आहे?
ही आहे बेंगाल कॅट, म्हणजे आपण बोलतो leopard चं जे फॅमिली येते त्या फॅमिलीला बिलॉंग करतं.
हिचं हिचं वैशिष्ट्य काय सांगता येईल?
leopard चं फॅमिली आहे, म्हणजे जे कॅट आहे, पण हे बेंगाल कॅट म्हणून आहे, इंडियन व्हेरायटी आहे आणि सगळ्यात सुंदर आणि मोठे होणारं, मोठी कॅट होणाऱ्या व्हेरायटी आहे.
कॅट आहे ती. किती किती फुटाची होऊ शकते ही?
ही आता हे फुल ग्रोन आहे.
बघा, म्हणजे अ, मुंबईकरांना जे पाहायला मिळत नाही, जे पक्षी आहेत किंवा कॅट असेल वेगळ्या प्रकारची, ते इथे प्रदर्शन भरले आणि ब- मोठा प्रति प्रतिसाद हे इथे पाहायला मिळतो. आता हे डॉगी आहे,
हे मिनिएचर व्हर्जन्स आहे, ह्याला टॉय पॉम्प म्हणतात. हे अं, हे मिनिएचर पिंचर आहे, जे आपण डॉबरमॅन बोलतो ना त्या ह्याच्यामधले येतात. पिंचरचं मिनिएचर व्हर्जन आहे.
एवढ सुंदर डॉगी आपण पाहतोय. आणि आणखी एक कॅट बघा, ही कॅट आहे ही.
हे पर्शियन कॅट आहे. अं, विविध प्रकारचे कॅट्स आहेत आपल्याकडे. पर्शियन कॅट आहे, बेंगाल कॅट होती, असे सियामीज कॅट्स, असे वेगळे वेगळे प्रकारचे कॅट्स आहेत.
पण अ, आता राजोल, म- मी कॅट विषयी ऐकलं की टर्कीमध्ये कॅट जी आहे ती खूप अ, लोकप्रिय आहे. काय काय माहिती आहे
आहेत कॅट्सचे एवढे एक तर प्रकार आहेत आणि एवढे फ्रेंडली आहेत सगळे कॅट्स की अ, त्यांच्यावर खेळतानाच मजा येतात.
तिकडचे?
आता इथे रॅबिट्स आणि हॅमस्टर्स बघू शकतो आपण पुढे. हे सगळे लहान रॅबिट्स आणि हॅमस्टर्स आहेत जे आपण घरी ठेवू शकतो.
अ, मुलं हात लावू शकतात याला?
हो हो.
बघा, म्हणजे ससा जरी असेल, म्हणजे मुंबई मुंबईकरांना जे शहरात राहतात त्यांना हे प्राणी पाहायला मिळत नसतील, पण विदेशातले जे प्राणी आहेत किंवा डॉग आहेत, कॅट आहेत, हे- हे- त्याचं प्रदर्शन आहे. आता अ, राजुल, हे हे कुठलं कॅट?
हे एक पुडल आहे. ह्या ब्रीडचं नाव पुडल आहे. हे भरपूर केस असतात त्याला आणि हे डेकोरेटिव्ह बोलतो ना आपण त्याला, जे अ, अ, म्हणजे भरपूर केस असतात याला, स्टायलिंग करून रॅम्प वॉक्स वगैरेसाठी अ, खूप यूज करतात आणि एक फ्रेंडली खेळणारं कॅट आहे.
बरं, तुम्ही खूप फ्रेंडली दिसता यांच्याशी, तुम्हाला आवड आहे लहानपणापासून.
हो भरपूर. हो भरपूर आहे आणि त्याचे आम्ही केसही कलर केले आहेत.
तुम्ही केलेत, कोणी केले
<laughs> त्यांच्या ओनरने केले.
लोकांनी? पण तुम्हाला कधीपासून आवड आहे?
भरपूर आधीपासूनच आहे, कारण animals एक असं हे आहे की सगळ्यात फ्रेंडली, म्हणजे माणसांपेक्षा जास्त रिलायबल आता animals आहेत आणि डॉग्स आणि कॅट्स हे आधीपासूनच अ, भरपूर फ्रेंडली असे अ, लोकांबरोबर असतातच. आपण
मला मला इथे हे स्नेक पण पाहायला मिळतोय, ते पायथॉन आहे.
हो, बॉल बॉल पायथन आहे, लाईट नका मारू. तर हे बॉल पायथन आहे. असं तर हे एक एक्झॉटिक ब्रीड आहे आणि नॉर्मली घरी ठेव ठेवत नाही, पण हे नॉन वेनमस आहे.
हा हातात घेता येतो पाहिजे मग हातात घेतात हे.
हो हो अजगरचा प्रकार आहे.
अच्छा, अरे बापरे,
तर हे आपण
म्हणजे हा आपल्या भारतात सापडतो?
हो हां
हे भारतात सापडतं?
हो हो
हे हे बघता आलं असतं तुम्हाला कधी?
मी घेतले आहे हातामध्ये.
हा, घेतलंय तुम्ही? तुम्हाला आवड आहे प्राणी? अच्छा, तुमच्यासोबत लहान मुलं आली.
नाही, ते घरी आहे.
हे काय आहे? लहान मुलं बघा किती.
Do you like it?
आपको पसंद है?
हा.
आपको आपको पसंद है?
हा.
आपको नहीं पसंद है? डर लगता है, डर लगता है.
He has a new skin.
आणि हे हे प्रदर्शन जे भरलंय ते मुलुंडमध्ये प्रदर्शन भरलंय आणि लहान मुलांचा या म्हणजे देशातील आणि विदेशातील जे प्राणी आहेत ते पाहायला मिळत आहेत. आता या ठिकाणी लहान जे fish आहेत, फिशचं प्रदर्शन इथे भरलेलं आहे. राजू, हे हे कुठलं fish आहे?
हे सगळे बेटा फिशेस आहेत, भरपूर कलरफुल आणि विदाऊट ऑक्सिजन राहणारे मच्छी आहेत.
अच्छा, इथे इथे एक fish जनरली लहान मुलांना खूप आवडतात आणि डॉगी पण आवडतात. हे हा fish कुठला आहे?
हे फ्लावर हॉर्न आहे. असं बोलायला जातं की एक इंटरॅक्टिव्ह fish आहे. म्हणजे जे ओनर असतात आपल्या ह्याच्याबरोबर बोलतात आणि सगळ्यात इंटेलिजंट fish म्हटलं जातं.
सगळ्यात हुशार कसं काय?
हो, त्याच्याकडे हा ब्रेन आहे आणि मोठा हेड आहे, म्हणून त्याला फ्लावर हॉर्न असं नाव आहे आणि इंटरॅक्टिव्ह आहे.
आता इथे लहान fish सुद्धा आहेत आणि इथे टॉर्टॉईज आपण पाहतोय. लहान मुलांना हे सगळं, पण हे तुमच्या मनात कधी कसं काय आलं की हे इथे प्रदर्शन भरवलं?
एक्झॉटिक फिशेस, एक्झॉटिक animals हे व्हेरायटी सगळ्यांना बघायला भेटत नाही. आणि लकी आम्ही जानेवारीमध्ये एक असंच प्रदर्शन भांडूपमध्ये भरवलं होतं, जिथे असे विविध प्रकारचे वे व्हेरायटीज आम्ही आणले होते, विविध प्रकारचे डॉग्स आणले होते. तर असं झालं की हे फक्त आपल्याला बघण्यापुरतं नव्हे तर लोकांनाही जे दिस बघता येत नाही generally regular day to day बेसिसमध्ये, त्यांनाही बघता यावं म्हणून हे प्रदर्शन भरवण्याचं ठरवलं.
पण राजल, मी वेगळा प्रश्न विचारतो. तुमचे फोटो कधी कधी बॅनरवर दिसतात, राजकारणात यायचं ठरवलंय?
राजकारणात नव्हे तर सोशल वर्क आहे जे लहानपणापासून करत आहोत, जनरेशन्समध्ये करत आहोत. माझे आजोबा होते, आजी होते, माझे वडील आहेत. आम्ही सगळे आधीपासूनच वर पिढीन पिढी सोशल सर्व्हिसमध्ये आहोत आणि हे एक प्रकारची सोशल सर्व्हिसच आहे जे आम्ही करतोय.
म्हणजे भांडूपमध्ये दीना पाटील हे नाव जे आहे हे कामगार चळवळीपासून सुरुवात झालेलं आहे. भांडूप मुलुंडच्या किंवा पूर्व उपनगरातील जे सगळे जे मराठी लोक आहेत ते का युनियन जे असेल ती पाटील यांची युनियन होती. आणि आता एक सोशल वर्क, बरं का तुमच्या संस्थेकडून काय काय सोशल वर्क केलं?
सोशल वर्कमध्ये सगळ्यात मोठं जे इनिशिएटिव्ह आम्ही सुरू केलं आहे ते आहे ऑर्गन डोनेशनबद्दल लोकांपर्यंत हे अ, पोचवणं की ऑर्गन डोनेशन किती इम्पॉर्टंट आहे. ब्लड डोनेशन तर आपण करतोच जिवंत असून, पण मेल्यानंतर अ, आपले अवयव दान करून एक अ, अनोळखी माणसाला आपण एक नवीन आयुष्य देऊ शकतो. तर ते एक मोठा उपक्रम आम्ही इथे राबवत आहोत आणि त्याचसोबत I donation आणि आय बँकही चालवतो, जेणेकरून लोकांपर्यंत जे अ, आम्ही मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे ते पुढपर्यंत पोहोचते की नाही त्याचाही प्र आम्ही फॉलोअप घेत असतो. त्याचबरोबर अ, महिलांसाठी अ, महिला सक्षमीकरण ह्याच्यासाठी आम्ही अ, खूप अ, कार्यक्रम करतच असतो की अ, महिलांसाठी एक्झिबिशन्स घडवणं, त्यांना वर्कशॉप्स देणं की जेणेकरून ते सेल्फ सफिशियंट होऊ शकतात अ, शिकून स्वतः आणि ते प्रोसेसमध्ये आता जे सेल्फ हेल्प ग्रुप्स, महिला बचत गटाच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण देऊन ते जे प्रोडक्ट्स बनवतात त्यांना विकायचं कसं त्याचंही प्रशिक्षण आम्ही देतो.
वडील मदत करतात या सगळ्या कामाला?
हो, भरपूर त्यांचा पाठिंबा आहे म्हणूनच हे सगळं करू शकतो.
खूप खूप धन्यवाद. मुलुंडमध्ये भरलेलं प्रदर्शन लोकांना आनंद देऊन गेलाय, खास करून लहान मुलांना आनंद देऊन गेलाय. तुम्ही लहान मुलांचे चेहरे बघू शकता, या सगळ्या प्राण्यांना त्यांना पाहता येत आहे. जे पुस्तकात ते हे प्राणी पाहतात किंवा पुस्तकात वाचतात त्याच्याविषयीचा अभ्यास करतात, पण हे प्रत्यक्षात त्यांना या ह्या प्राण्यांची ओळख करता आलेली आहे. आणि राजकारणाबरोबर अशा प्रकारचं प्रदर्शन करणारे राजूलाल पाटील ह्या मला वाटतं एकमेव म्हणण्यापेक्षा खूप कमी लोक आहेत की राजकारणी रक्तदान शिबिर भरवतात किंवा इतर काही सामाजिक काम करतात, पण लहान मुलांना आवडणाऱ्या प्राण्यांच्या प्रदर्शन मात्र मुलुंडमध्ये भरलेलं आहे. मी ते थांबतो. आपण पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.